जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मनपाडळे येथे घरफोडी झाली असून चोरट्यांनी सहा हजाराच्या आसपास रोख रक्कम लंपास केली आहे. धोंडीराम कापसे व शोभाताई कापसे तलावा परिसर येथे असणाऱ्या त्यांच्या शेतात गेले होते. त्यांच्या घरी असणारी एक मुलगी कॉलेजला गेली असता चोरट्यांनी घराचं कुलूप फोडलं असावं. याविषयी धोंडीराम गोविंद कापसे यांनी वडगाव पोलिसात तक्रार दिली. अशी घटनास्थळावरून माहिती मिळाली. सत्यमुख प्रतिनिधी रघुनाथ कापसे, मनपाडळे, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.